आता राईडला जातोय दासर आणि मी. पाण्यात व्हिडिओ काढायला जमणार नाही, पण आता मी दोघे जण जाणार आहे रायडिंगला याच्यावर. हे बघा. हाय, Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही चाललोय दापोलीला मुंबई गोवा हायवेने आहे आणि स्पेशल आमच्या बरोबर आहेत दास सर आहेत, पीटर सर आहेत. पीटर सर से हाय हाय. आणि आमचा स्पेशल
टाकू नको.
स्पेशल स्पेशल आमचा माणूस आहे, आमचा भाऊ प्रभंजन गीते आपल्या बरोबर आहे. मुंबई गोवा हायवेचा आम्ही प्रवास करतोय. बघूया, आतापर्यंत तरी रोड चांगला होता. पनवेलवरून आम्हाला त्यानं पिकअप केलंय आणि पुढचा रोड कसा आहे तो आपल्याला अपडेट वेळच्या वेळी मिळत राहतीलच. पळस्पे फाटा जस्ट आम्ही आता सोडलेलं आहे आणि तोपर्यंत तरी रोड आता आपल्याला खूप छान दिसतोय. मुंबई गोवा हायवे समोर दिसतोय कर्नाळा, कर्नाळा फोर्ट, कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे तिकडे त्या साईडला. जस्ट आम्ही आता कासूपर्यंत पोहोचलो आणि कासूनंतर जी रोडची हालत आहे ही बघा, मुंबई गोवा हायवेची एकदम बेकार हालत आहे.
कुठे?
ठीक आहे, दिसते आपल्याला, दिसते आपल्याला.
मुंबई गोवा, मुंबई गोवा. मुंबई गोवा.
खूप खूप बेकार हालत आहे, खूप बेकार. कासूपर्यंत ठीक, एकदम टॉप टॉप रोड. हे बघा, सगळी कामं चालू आहेत मुंबई गोवा हायवेच्या. आता कधी कामं पूर्ण होतील काहीच सांगू शकत नाहीत. किती हाईटला आहे बघा हा रोड, पूर्ण वाट आहे रस्त्याची सगळी.
ऊपर का रास्ता ऐसा बना था कि नीचे सब.
जस्ट आम्ही आता जस्ट इंदापूरला पोचलोय. आता आम्ही मंद मानगाव पुढेच आहे, अगरदांडा पनवेल पुढे.
यहाँ भी किधर नितीन लोखंडे, नितीन लोखंडे.
नितीन लोखंडे याच्या पुढे आहे. इंदापूरला किती हा किती नॅरो रोड आहे. हा कधी होणार काय माहित अजून. काय हे सगळे तुटणार, त्यानंतर हा हायवे होणार की इथून ब्रिज होणार.
मत पूछने.
आम्ही जस्ट आता मानगावमध्ये पोचतोय.
अरे आम्ही येऊन घेतो.
हे बालाजी मंदिर देवस्थान.
आणि आम्ही घेऊन येऊ पाहिजे.
रस्ता खूप कंजेस्टेड आहे. आता इकडे आत आठ पदरी, आता सॉरी चार पदरी कधी होणार आहे हा रस्ता आता काय माहित.
पण म्हणतो.
आता पूर्ण 10 वर्ष झालेत आता.
नाही माहिती पेपर नाही
हा वा.
तुझं तुझं ब्रिज आहे, मला माहिती आहे. तुझं ब्रिज.
हा, बस झालं.
Good morning. रात्री आम्ही आलो इथे दापोलीला. मी, दास सर, पीटर सर आणि आमचे रायडर प्रभंजन गीते. हे बघा, इथे रात्री आम्ही उतरलो आणि वाव, वातावरण ऑसम आहे, ऑसम वातावरण, खतरनाक वातावरण आहे, जबरदस्त. मी चप्पल चप्पल काढून फिरतोय इथे, कारण थोडं जरा मस्त वाटतंय. आमची सोय इथे रात्री झोपण्याची मानेने इथे केली होती. ॲक्च्युली हा मानेच्या मित्राचा बंगला आणि इथून मानेचं गाव अप्रॉक्स 5 ते 6 किलोमीटर आहे. आता त्याच्या घरी आता आम्हाला जायचंय, मानेच्या घरी. दाखवतो हा तुम्हाला बंगला कसा. हे बघा, हे white house type हा बंगला आहे. एंट्री तर खतरनाक आहे आतमध्ये. इथेच रात्री आम्ही झोपलो होतो. हा वाव, हा त्या बंगल्याचा हा हॉल आहे, रो हाऊसचा, खतरनाक आहे. हा इकडे दोन बेडरूम आहेत, हा एक बेडरूम इकडे, हा एक बेडरूम. हे किचन आहे, एकदम प्रशस्त किचन. हा एक इकडे दोन बेडरूम आहेत आणि हा हे वरती इकडे इकडे दोन बेडरूम आहेत बहुतेक, इकडे तीन बेडरूम आहेत आणि प्लस इथे बसायला वगैरे. आला सीएनजी बरं आलोय, पण सीएनजी बंद आहे, ड्राय दाखवतोय इथे. वातावरण एकदम जबरदस्त आहे, थंडी एकदम कूल होती, एकदम कूल होतं वातावरण सकाळचं. हे बघा, मस्त मस्त वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात आलं आता दापोलीला. दापोली म्हणजे मिनी महाबळेश्वर आहे दापोली म्हणजे. खरंच हे तर सगळे खुश झाले. हा भाई तर एकदम बना झिंग झिंगाट जबरदस्त. पीटर सर पण एकदम खुश, बोलतात आता इकडे आपण मस्त विलास बनवू आपण.
TV9 Marathi, आज तक.
हा सीएनजी पंप हा बंद आहे. दोन ते तीनच या एरियामध्ये सीएनजी आहेत, पण ॲक्च्युली खूप समस्या असतात सीएनजीच्या.
इथे खूप समस्या आहे.
आम्ही आता हर्णे बीच वरती जातोय. बघू शकता हा समुद्र किनारा.
फोटो घे ना.
हे सगळे रिसॉर्ट आहेत सगळे. हर्णे बीच वरती आलोय.
हरणे पाच पंढरी.
हर्णे पाच पंढरी या बीच वरती आलोय. बघा, तिथे धमाल चाललंय, मस्त वातावरण आहे सकाळचं.
ये चल, बोटिंग चल.
खूप सारे पर्यटक आहेत. जाऊया.
आम्ही आता अंजारला हर्णे बीचला आलोय. खूप मस्त वाटतंय. वातावरण एवढं थंड आणि मस्त आहे ना, हवा हवा सुटलेली आहे. कसं वाटत बघा, बोटिंग करत आहेत लोक. जबरदस्त जबरदस्त. या ए भाई, आता बोटिंग करतोय आता आम्ही. आता प्रॉपर भिजणार आहे, मस्त मजा येणार आहे आमचं. बघा आई, जबरदस्त जबरदस्त. पुष्पा.
लेडीज मध्ये काय चालत आहे.
मागे बस, मागे वा, मागे वा, अजून एक एक सीट मागे वा, वा मागे, वा मागे, मागे वा, वा मागे, मागे वा, वा मागे, मागे वा, मागे वा,
बनाना राईड चालू आहे ना?
मागे वा, तुम्ही मागे वा.
बनाना राईड म्हणता, बनाना. हा दासर आमचा खूप enjoy करतोय. <laughs> येस येस येस, माने आता चालवतोय, माने चालव. बस बस ना पाठीमागे. आता राईडला जातोय दासर आणि मी. पाण्यात व्हिडिओ काढायला जमणार नाही, पण आता मी दोघे जण जाणार आहे रायडिंगला याच्यावर. हे बघा, आमची बनाना राईड खूप खतरनाक झाली.
तुम्हाला मला काय वाटलं?
परबूला पलटी केल्यावर परबूचा टांगा पलटी, घोडे पशार.
प्रभू ना तो पट्टा नसतो ना.
जस्ट आम्ही आता राईड करून आलो आणि थोडं चहा, बीचची चहा पिण्यासाठी इथं बसलोय. ए, मी आपण कट मारूया. काही होत नाही. P, P.
थोडा घे, थोडा घे.
अजिबात नाही. मी मित्र, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडा घे.
धन्यवाद.